नैसर्गिक आपत्ती असो किंवा इतर गोष्टी असोत, अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात. वीज पडलेल्याचा व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एक व्हिडिओ समोर आलेला आहे आणि त्याचे फोटोसुद्धा आलेले आहेत. यामध्ये येशू ख्रिस्ताच्या 100 फुटी पुतळ्यावर वीज पडलेल्याचा हा व्हिडिओ आणि फोटो व्हायरल झालेले आहेत. ब्राझीलमधील हा येशू ख्रिस्ताचा पुतळा जगातला तिसरा सर्वात उंच पुतळा आहे. अशात या पुतळ्यावर वीज पडतानाचे व्हिडिओ आणि फोटोज व्हायरल झालेले आहेत. ब्राझीलच्या रिओ दी जेनेरिओमध्ये येशू ख्रिस्ताचा भव्य पुतळा आहे. या पुतळ्यावर वीज पडतानाचा व्हिडिओ आणि त्या संबंधितचे फोटो व्हायरल झालेले आहेत. ही वीज येशू ख्रिस्ताच्या पुतळ्याच्या डोक्यावर पडली होती. हा व्हिडिओ आणि फोटो पाहून सोशल मीडियावरती अनेक लोकांचा काळजाचा ठोका चुकला होता. सोशल मीडियावर या फोटो आणि व्हिडिओची चर्चा सुरू होती. इंटरनेटवर फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर काही लोक चर्चा करू लागले. कुणी असं म्हटलं की ही ईश्वरीय शक्ती आहे, तर काही जण हे अद्भुत आहे असं म्हणत आहेत. ब्राझीलमध्ये या पुतळ्यावर वीज कोसळण्याची घटना वर्षातून 5 ते 6 वेळा तरी घडतेच. यामुळं पुतळ्याचं बरंच नुकसान होतं असं सुद्धा म्हटलं जातं.